नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 10 वाजून 4 मिनटं झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज बनवला आहे ढोकळा, खमण ढोकळा. इकडे दूध तापतंय, इकडे तडका बनवायचं काम चालू आहे. आता स्पेशल आज बनवलं आहे खमण ढोकळा, खूप दिवसांनी बनवला आहे.
खूप दिवस काय कधी आताच खाल्ला होता मी, विकत आणला होता तो, म्हणजे बनवला बराच वेळ झाला, महिना झाला असेल.
तर 100 रुपयात अर्धा किलो आलो होतं तेव्हा, आहे ना. तर आता हा फ्रीमध्ये बनवला आहे घरच्या घरी. तर छान असा खमंग ढोकळा. काय बेसन पिठाचा आहे का?
हम्म.
का डाळीचा आहे?
बेसन पिठाचा आहे.
तर मित्रांनो, आज बेसन पिठापासून बनवला आहे, नाही तर रोज घरच्या घरी डाळ वगैरेचं बनवायचं.
परत ते खाते ना, चांगलं राहत होतं. याच्यात इनो ते राहतं.
याच्यात इनो राहतं का?
पोरांसाठी त्याच्यात फक्त दहीच राहतं ना.
तर मित्रांनो, या नाश्ता करायला सकाळचा नाश्ता खमंग ढोकळा. तर Shivam आणि Anvi इकडे कार्टून बघताय, त्यांना कार्टून लावून दिलं.
चला ढोकळा खाऊन घ्या, मला चपाती खायला ते ओलंच आहे आज.
तर मगाशी इथे शिवम पडला होता सरकून, पुसून नाही घेतला की इथं. चला आज खमण ढोकळा खाऊन घ्या. तर वाजले 10.
उठ ना, खाऊन घे.
बाळा पॅन्ट घाल.
खाऊन घे.
पॅन्ट. तर मित्रांनो, आज बाहेर ऊन पडलंय मस्त छानपैकी. काल खूप धुकं होतं आणि पावसाचं वातावरण होतं, पण पाऊस काय आला नाही. तर बघू आज येतो का काय. तर आज थोडंसं वातावरण पावसाचं आहे, पण ऊन पडलंय आता सध्या. नाही तर दोन दिवस दोन कालपासून ना खूप ऊन, पाऊस पडायचं वातावरण होतं. तर मित्रांनो, जानेवारीपासून आपले 25 सबस्क्रायबर काही कंप्लीट होणे राहिले. तर मित्रांनो, प्लीज सबस्क्राईब करा आणि आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करा. कारण काय होतं माहिती का, जो वॉच टाईम कंप्लीट होणार होता ना, तो माझा आता खूप कमी झाला आहे, 1000वर आला आहे. पहिले मला फक्त किती 1000 वॉच टाईम लागत होता, आता 2000 वॉच टाईम हा लेस झाला. कारण जसं जसे आपले 365 दिवसाच्या आत कंप्लीट करायचे असतात, तर 365 दिवस जसे होत जातात ना, तसे जो आपला वॉच टाईम असतो तो कमी होत चालतो. जो मागच्या महिन्याचा तो कमी होत चालतो. म्हणजे आता आज कोणता महिना आहे हा? डिसेंबर. तर मागच्या डिसेंबरपासून काउंट होतो. आता मी चॅनल 2023मध्ये ऑगस्टमध्ये चालू केलं, 7 ऑगस्टला.
आणि ऑगस्ट महिन्यात केलं होतं वाटतं 23 साली. तर तेव्हा ऑगस्ट ते डिसेंबरपर्यंत जो वॉच टाईम माझा जास्त कंप्लीट झालेला होता तो पूर्ण लेस झाला. आणि आता वॉच टाईम फक्त 15 1400 नाही 1200 वॉच टाईम कंप्लीट व्हायचं, म्हणजे 1200 कंप्लीट झाला आहे. आता मला कंप्लीट 3000 वॉच टाईम कंप्लीट करायचं आहे आणि सबस्क्रायबर मला 24 लागत आहे. तर ते जानेवारीपासून आज डिसेंबर झालं, एक वर्ष झालं, पण 20-25 सबस्क्रायबर मला काय भेटू नाही राहिले. आणि सबस्क्रायबर कंप्लीट होऊन पण माझं चॅनल काय मॉनिटाईज होणार नाही. आणि वॉच टाईम पण आता कंप्लीट होणं शक्य आहे, कारण व्ह्यूजच येत नाही आणि वॉच टाईम कंप्लीट करणं खूप अवघड झालं आहे. म्हणजे आता जसं इतरांना 2-3 वर्ष लागत होते चॅनल मॉनिटाईज करायला, तसे मला चॅनल मॉनिटाईज व्हायला किती वर्ष लागतात आता सांगता येत नाही, कारण सबस्क्रायबर पण नाही वाढू राहिले आणि व्ह्यूज पण नाही होऊ राहिले. तर मित्रांनो थोडा सपोर्ट करा चॅनलला, चॅनल नवीन असं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.